हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. इले पुन्हा बागेत भावाचो पोरगो हा माझ्यासोबत वेदांत. आपलं हे सगळे व्हिडिओ बघणारा सबस्क्रायबर हा तो. आणि वेदांत माका विशेष आवडता म्हणजे वेदांत अतरंगी पोरगो हा, पण अभ्यासात तेवढंच अतरंगीपणा त्याचो कायम असता. अभ्यास खूप चांगलो करता आणि त्याची हिस्ट्री एवढी पक्की आहे की सगळे सणवारासहित तुमका तो माहिती सांगू शकता शिवाजी महाराजांची वगैरे. एवढं त्याचा अभ्यास चांगलो, त्यामुळे माका विशेष आवडता पोरगो. पहिलो घाबरायचो, आता घाबरत नाही. आता त्याका समजलं मी मारत वगैरे नाही आहे. आणि आपली बाग बघूसाठी इलो हा. त्याका बघूची होती स्पेशल परसबाग कशी आहे ती. चला आता परसबागेत जाऊया. आणि वेदांत स्पेशल यासाठी इलो. कशासाठी आलायस तू?
भेंडी आणायला आणि झाड बघायला की ते जगलंय की नाही.
तो क्रॉस चेकिंग करू किलो, म्हणजे मी जे व्हिडिओ झाडा वगैरे लावलंय ती नक्की जगली आहेत की मेली आहेत, म्हणजे माझी पण परीक्षा घेऊसाठी इलो हा. चला, पावसान धुमशान घातलंय ना. इकडे झेंडू वगैरे असे पडले, पाऊस तुफान लागता, वादळ पण सुटला, हे पावसान असे खराब पण झाले. होऊ दे, आपल्या किती भेटतील तेवढे भेटतील. चिबडाचे वेल वगैरे आता मरातील आहेत. तर वेदांतला मोह आवरत नाही झेंडू वगैरे असे हातात घेऊन फोटो काढूचो. हा लाल झेंडूचा झाड हा, हा हा बघ इकडे पिवळा झेंडूचा आहे.
नारंग झेंडू नारंग.
तर इकडे आपले ऊस वगैरे तोडलेले आहेत ते आहेत. पडवळाचं वेल हा. इकडे वेदांतला फोन इलो, घरच्यांका थारो येत नाही हा, ती घाबरली आहेत नेमकं खाई गेलो म्हणून. तर हे आपला वांग्याचं झाड हा, आणि मधी जा ऊन लागला त्याच्यात वांग्याची थोडी वांगी टिकली आहेत. इकडे एक हा, इकडे एक हा, हे इकडे एक मोठा. तर अशी जवळजवळ अर्ध्या अर्ध्या फुटाची वांगी आहेत आपल्याकडे. तर ह्या आता एक वांग्या काढून घेऊया. एका वांग्याची एका वेळी भाजी होईत सगळ्यांका पुरात, एवढा वांग्या मोठा. कट कर. दोन वांगी काढून घेतली, अजून पुढे काही ना काही काढूया. चला, भेंडे भेंडे एक दिवस आड करून 50-60 भेंडे भेटतात. आज किती भेटतात बघूया.
कसले भेंडे आहेत बघा. आणि भेंडे
लांब लांबत.
हा, लांब लांबच. वेदांत अस्सल मालवणी बोलायला लागलो.
लहान भेंडी लाल कलरची दिसत नाही काय? लहान भेंडी आहेत काय?
कुठले?
थंय बघा.
हा, ते लाल आहेत, ते छोटे आहेत, मोठे होणार. हे बघ, ते अजून छोटे छोटे आहेत, ते अजून मोठे होणार. तिकडे एक भेंडा राहिला, आणतो काढून, थांब.
इकडे आम्ही पुढे पुढे चाललाव. एक भेंडी राहिलं.
हा बोल. <laughs> एक भेंडो रवलो हा. तर दोन वांगी आणि एवढ्या भेंड्यांनीच आपली पिशवी फुल झाली. आणि अजून आपले निम्मे भेंडे काढूचे रवले आहेत. तिकडे दाखव आपले भेंडे अजून किती आहेत. हा, इकडे अजून आपले एवढे भेंडे आहेत काढूचे राहिले. हा, इकडे ना, इकडे कट कर.
तू कट कर.
आपण त्या दिवशी इथले भेंडे भोपळे काढलेले वरचे, पण एक चुकान भोपळो या झाडीच्या आतल्या साईडला इकडे हा, आणि तो रवलो हा, तो तसंच राहून दे, नंतर काढूया. आता ती बाकीचं काय काय भेटता बघूया. काकड्यो आमच्यो उलागल्यो होत, पण वेदांत इलो आता एक तरी भेटत असं माका वाटतं आतनं, आणि भेटाकच हवी हा. इकडे एक चिबूड हा चांगलो ह्यो. चिबूड वगैरे आपले सगळे उलागले. हे एक गणपतीसाठी ठेवलो हा, तो काढलो की झाला. वेदांतला ही सगळी भाजी अशी झाडावर बघून मजा वाटता आणि प्रत्येकाचे वेदांत फोटो काढून घेता.
हय आम्ही चाललाव ऑफरोडिंग करून. गवत नाही जास्त हा, गुळगुळीत पण हा. पावसात पडताव हय आपण.
गुळगुळीत हा? गुळगुळीत नाही, बुळबुळीत.
जे पण असात.
हे पण असा हा.
आणि हय हय गवत लय हा. आम्ही पुढे पुढे चाललाव कसा तरी करून.
हा.
इकडे चिबुडा दाखव. चिबुडा तो.
हय अजून एका नीट दिसत नसात पण थोडाफार दिसता. आणि आम्ही आता पुढे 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 ऑफरोडिंग करत जाताव.
हय एक चिबूड असा.
खय या बघा, हय पण एका चिबूड.
हो.
हयसून परत आमका काकडी भेटूक
होईया भेटाक होईया. पुन्हा भेंडे
काकडी भेटूक नाही काय?
भेटणार, थांब.
खाली काय लहान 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 खाली काहीतरी हा ती कार्टत बघू खव्या.
कार्टात ती. काकडी नाही भेटली तर आपण जाऊन कुठेतरी चोरी करू, पण काकडी भेटणारच.
<laughs> तर हय मी बघताय, या बघा एकदम असा हिरवा हिरवा, ते
काराट आता काराट कडू लागता.
थोडासा कडू लागता पण
थोडासा कडू नाही, पूर्ण कडू लागता.
पूर्ण कडू लागता, पण मस्त रंग, मस्त रंग हा हिरवो हिरवा, अर्धा ब्राऊन कलर दिसता, मातीमुळे दिसता, पावसाने पूर्ण हे करून टाकले,
हा, दिवाळीत आपण दिवाळीत मुंबईत विकत घेतात. काय हे म्हणजे काय करून टाकलं?
पूर्ण माती ओली करून टाकले. आम्ही पुढे पुढे चाललाव. हय मस्त गवत हा. आमका भेंडी भेटता पण बाकी काय भेटत नाही.
चौथा भेटत नाही, चौथा भेटत नाही.
पिशवी पण आमची फुल झाली हा. हय बघा लय जास्त गवत हा. हय आम्ही इकडे काय करताव शोधताव. आता आम्ही पुढे पुढे चाललाव पण काकडीचो पत्तो नाही लागलो.
इकडे काकडी खाणार आहे, ही बघ इथे, ही बघ छोटी.
हय काकडी येणार हा पण अजून इली नाही. हय आम्ही पुढे पुढे चाललाव काकडीच्या नादामध्ये.
हा बघ एक चिबूड,
अजून एक चिपूड दिसलो आमका आणि आहे माझा बॅलन्स बिघडलो असतो, नीट दिसत नसताना आमका दिसता.
एक काकडी खराब होऊन गेली.
हय पण एका. आणि आम्ही आता चाललाव पुढे.
हैसर इला मस्त जास्वंदाची फुलं पिवळे.
जास्वंदीची नाही ती, भेंड्याची.
हं?
भेंड्या आहेत ते.
अरे या बघ, या या.
हा रे, भेंड्याचेच फुलं आहे ते.
जास्वंद सारखं.
हा, जास्वंदीसारखं दिसतं ते.
आम्ही आता पुढे पुढे चाललाव
जाणार.
आणि आम्ही येताव, पुढे पुढे जाताव.
हे बघ तो उसा पिकला.
काय पिकला?
हे बघ तो उसा. दाखव दाखव जरा यांका.
या काय तोसा.
तो उसा. हा.
या बघा, काढूक लय काड्या काढताय मी आता, जरा बघताय निघता की नाही.
थांब. थांब, तू पकडून राहा, मी चाकू लावतो.
हे कटरने कापताव.
हा,
आणि निघाला मस्त पिवळा पिवळा आणि थोडासा
तुझ्याच हातात ठेव. जून झाला.
मस्त पिवळा पिवळा. आणि दुसरं पण हा, पण पिकलो नाही आणि छोटो हा.
हे, हे.
हे बघा, हे बघ, हे बघ,
अरे हा, ते काढ ना मग. चला, फायनल वेदांतला हवी ती काकडी एक तर भेटली आहे. थांब, तू जास्त हलवायला लागलास कॅमेरा. अर्ध कट करावं लागणार तुझं.
हा एक विहीर हा. चला बघूया आपण थंय जाऊ.
खाली पायाखाली बघ, वेल आहेत काकडीचे. हळू पाय टाक बघून.
हे बघा, एक मस्त अशी विहीर हा. आणि हय आम्ही इलाव. मस्त वाटतं गावाक. हय आम्ही बघताव. सगळे काम झाल्यानंतर आम्ही झाडं बघूक जाणार आहोत की तो जगला की मेला. आणि आता आम्ही पुढे पुढे चाललो आणि या बघा किती सुंदर आणि गुबगुबीत हा.
हे बघ, मी पाय देतो तसं पाय तिकडे जायला.
हैसून आम्ही चाललो आता कसा तरी करून परत ऑफ रोडिंग. आमची पिशवी खाय गेली थंय.
इथे उभा राहतो, इथे उभा राहा, मी आलो.
हय पप्पन दादा काहीतरी चाललं, पण मी हय उभं आहे. आमका बघा ही पिशवी पण फुल. हय बघा आमची काळी पिशवी खाय गेली. या बघा या फुला. आणि जी आमची पांढरी पिशवी होती ती पण फुल झाली ना पप्पन दादा आता. आणि आमका पांढरी पिशवी दिसली आहे. आपण जाऊया नंतर. हो बघ, या बघा फुलपाखरू आहेत मस्त आणि पूर्ण गवत गवत आत.
मस्त. आणि हय पप्पन दादा काहीतरी शोधता, काय माहिती.
तुझ्यासाठी काकडी शोधतोय.
पण एक काकडी मिळाली आहे ना.
मला अजून तुला जास्ती भेटतात काय बघायचे.
हय आम्ही शोधता पूर्ण जोर लावून, पण एक मिळूक पण नाही भेटत हा. आणि आम्ही पुढे पुढे चालला.
तू खालीच थांब, खालीच थांब तिथे.
आता हाय आम्ही खाली जातो. पप्पन दादाची ऑर्डर आ की खाली जा. आमची सफेद पिशवी तुमची दिसता की नाही माहिती नाही. दिसता तर आतमधलं काय दिसत नाही नीट, पण सफेद पांढरी पिशवी दिसता. हय काहीतरी गुलाबी सारखा काय आ ते पप्पन दादाक माहिती.
ती फुलं ती याची.
कशाची?
आपण कुरडू भाजी खातो ना.
कुरडो भाजीची फुलं आया. आणि आम्ही चाललाव पुढे. आणि माझा बॅलन्स बिघडणार होतो, पण मी आता पप्पन दादाकडे जाते, जरा बघते की काय करता पप्पन दादा.
तिकडून ये, तिकडून ये.
हैसून इथं येता ऑफरोडिंग करून, पण हय लय झाडात काटेसारखे.
चला झाले, काकडी नाही तेवढी.
एक दोन काकडीच मिळाली आमका, अजून भेटत नाही हा. हय मस्त एक गवत सारखं काहीतरी झाड हा. हैसून आम्ही बघताव पण काय मिळूक नाही.
चल ये. मित्रांनो, असे पोरग्यांका जर कधीतरी आपल्यासोबत फिराक आणले तर त्यांका नेमके आपल्या गावात घरात काय पिकता काय नाही ह्या देखील समजतं आणि गावची माहिती देखील भेटता आणि ते देखील गाव एन्जॉय करतात. तर
आता आपल्या ती आपण बघूचा.
आपण गेलो आज दादाक सोडूक नांदगावला. वेदांत खूप दिवस माझ्या मागे लागलेलो, बागेत जाऊचा बागेत जाऊचा, म्हणून वेदांतला बागेत आणलेलो होतो. वेदांतला सगळी झाडं दाखवली आपल्याकडे काय काय आहेत ती.
आता ती तरी झाडं बघूया.
सगळ्या झाडांवरचा आपण काय ना काय काढला. आता वेदांतचा काही जावचा मन करत नाही हा. गाडीत बसलो की त्याका गाडी लागता, मग कंटाळलो, आता जाऊया नको म्हणून सांगत होतो, तरी देखील जबरदस्ती इकडे आणलो हा. आणि वेदांतला आणि माका पुरा तेवढी भाजी आपल्याक भेटली आहे. तर चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. वेदांतला खूप खूप आशीर्वाद द्यावा. वेदांत खूप खूप मोठं होऊन दे, शिकान दे आणि आपली मोठी गाडी घेऊन आपल्याकडे बागेत पुन्हा एकदा येऊ दे. चला टाटा बाय बाय.